नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ होता कालचा. कालची होती नवमी, तर अष्टमीचा माझा पूर्ण उपवास होता आणि काल छान देवीला नैवेद्य करायचा होता. तर त्यासाठी मी आदल्या रात्रीस चणे भिजत घातले होते आणि ही वेळ होती सकाळची. छान आंघोळ वगैरे झाली, सगळे कामं झाले होते माझे आणि आता सगळा स्वयंपाक बनवायचा होता. तर देवपूजा वगैरे करून घेतली आणि आता बनवणार आहे शिरा. तर चणे कुकरमध्ये लावून घेतले, कारण एक तरी शिट्टी काढली तर मग चणे छान शिजून जाते आणि नरम होते छान. तर म्हणून मग चणे कुकरमध्ये लावून घेतले आणि आता भाजत आहे शिरा, म्हणजे रवा भाजून राहिली आहे, शिरा बनवायचा आहे तर मला. तर पहिले छान तूप टाकून घेतलं कढईमध्ये आणि त्यानंतर मग तूप गरम झाल्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढा रवा टाकायचा आणि रवा छान लालसर होईपर्यंत भाजायचा. आणि रवा भाजल्यानंतर मग त्यात गरम पाणी करून टाकायचं आपल्याला पाहिजे तेवढं आणि मग त्यामध्ये साखर टाकायची. काहीही गुठळ्या होत नाही. खूप जणं म्हणतात गरम पाणी टाकल्यानंतर गुठळ्या होतात म्हणून, पण काही नाही. छान पाणी ओतत राहायचं सारखं सारखं पाणी, जोपर्यंत तो रवा पूर्णपणे फुलत नाही तोपर्यंत पाणी ओतायचं आणि नंतर छान मग फिरवून घ्यायचं. अंगावर पण उधळत नाही आणि त्याच्या गुठळ्या पण होत नाही. आणि पहिले छान फिरवून घ्यायचं आणि नंतर मग त्यामध्ये साखर टाकायची. साखर विरघळायसाठी पुन्हा थोडंसं पाणी टाकायचं आणि नंतर मग छान फिरवून घ्यायचं. या पद्धतीने मी शिरा केला आहे. आणि मग आपल्याला वेलची, मी तर वेलची पावडर टाकत नाही, कारण मुलांना विलायची आवडत नाही, तर ती दाणे दाणे मग दिसले की ते काढून ठेवतात, म्हणून मी पूर्ण विलायची टाकते, पावडर करून नाही टाकत. तर विलायची टाकून घेतली, थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरता आणि नंतर मग छान पुन्हा फिरवून थोडा वेळ वाफ काढायची आणि झाला शिरा तयार. जस जसा हा शिरा थंड होईल तस तसं छान मोकळा मोकळा होतो. आणि आता चणे फोडणी घालायचे होते, तर मी चणे फोडणी घालण्यासाठी वाटण वाटून घेतलं होतं. लसण, जिरं, खोबरं, एक कांदा भाजून घेतला होता, त्याचं वाटण वाटून घेतलं आणि 2 हिरवी मिरची टाकली त्यामध्येच आणि सांबार टाकला थोडा. वाटण मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरीची फोडणी दिली आणि त्यानंतर मग कांदे मिरची पुन्हा टाकून घेतली, कढीपत्त्याचं पाणी टाकले 2-4 आणि आता जे वाटण वाटलं होतं ते टाकून घेतलं. आणि यामध्ये टाकायसाठी ना, जेव्हा आपण चणे शिजवतो तेव्हाच यामध्ये एक छोटीशी कपड्याची पुरचुंडी बांधायची, त्यामध्ये नाही का थोडीशी आपली जे पत्ती असते की नाही, चहापत्ती, ती कलमी, सायजिरं हे सगळे मसाले त्या पुरचुंडीमध्ये बांधायचे आणि चण्यामध्ये शिजवायचे तरी चालतं, नाही तर मग एका छोट्या गंजामध्ये मी काय केलं, पाणी गरम केलं पहिले, त्यामध्ये थोडीशी चायपत्ती टाकली आणि मग त्यामध्ये कर्णफूल, कलमी, सायजिरं, खसखस थोडीशी, 2-4 मिरे हे सगळे मसाले टाकून ते पाणी गरम करून घेतलं आणि नंतर मग ते पाणी या भाजीमध्ये ओतायचं. खूप छान टेस्ट येते भाजीला, म्हणजे चण्याच्या भाजीला. आणि नंतर मग त्यामध्ये तिखट मीठ टाकून आपल्याला पाहिजे तेवढं तिखट टाकायचं, मीठ, हळद, धणा पावडर, जिरा पावडर सगळं टाकून मसाले फिरवून घ्यायचे आणि मग त्यामध्ये टमाटर टाकली की मग चणे टाकायचे आणि चणे छान शिजल्यावर त्यामध्ये सांबार टाकायचा. अगदी चणे 5 मिनिटामध्ये तयार होतात बघा. आणि आता शिरा झाला होता, चणे झाली होती. एक साईडने मी भात मांडून घेतला होता, कारण साधं वरण दीपक असला तरच खातं, नाही तर मग साधं वरण कोणी खात नाही. तर म्हणून साधं वरण काही बनवलं नव्हतं. आणि आता पुऱ्या करून घेणार आहे आणि देवीला नैवेद्य ठेवून घेणार आहे, कारण दसऱ्याच्या दिवशी तर आपण नैवेद्य बनवतोच, परंतु अष्टमीचा पूर्ण उपवास झाल्यानंतर नवमीला पण पूर्ण नैवेद्य बनवायचा. तर म्हणून मग मी काही कन्याभोजन करत नाही, कारण पहिलेपासूनच करत नाही, तर ती मग आता प्रथा लावून घेत नाही नवीन. फक्त मी मार्गशीर्ष गुरुवारमध्ये 9 पुरी जेव, 9 मिळो, 5 मिळो, 11 मिळो, मार्गशीर्ष महिन्यातच पूजा करते मी मुलींची आणि त्यांना जेवण देते मुलींना. तर नवरात्रीमध्ये गेले वर्षी केल्या होत्या, आता उद्यापन करते म्हटलं, कारण कसं आहे, आपण कोणताही जरी उपवास केला तरी त्याचं उद्यापन करायचं, जर आपल्याला सोडायचं असेल तर. तर गेले वर्षी माझ्याकडून उद्यापन घडून गेलं, बरं झालं, कारण यावर्षी काही मी 9 दिवस उपवास केले नाही, कारण तब्येत बरी नसल्यामुळे 9 दिवस काही उपवास जमत नव्हते, त्यामुळे बरं झालं गेल्या वर्षी उद्यापन होऊन गेलं माझं. गेल्या वर्षी नवकन्यांचं छान पूजन केलं होतं नवमीला आणि छान जेवण दिलं होतं मी मुलींना, सगळ्या वस्तू आणल्या होत्या, त्यांना दिल्या आणि अशा प्रकारे कन्याभोजन केलं होतं. आणि यावेळेस काही उपवास माझे जमलेच नाही, तर बरं बरं झालं माझं उद्यापन होऊन गेलं. मग फक्त मी यावेळेस अष्टमीचा पूर्ण उपवास केला असो. आणि ही वेळ होती संध्याकाळची. आमच्या शीतला मातेजवळ छान जेवण होतं काल, तर तिथे मग संध्याकाळच्या वेळेस आरती आणि मुलींना पण जेवण होतं तिथे पण. तर मग इथेच मी पूजा करून घेतली मुलींची आणि छान आता संध्याकाळी आरतीला गेले होते मी पण. आणि स्वयंपाकामध्ये इथे डाळभाजी, भात, पोळी आणि शिरा हा नैवेद्य होता. चण्याची भाजी घरी बनवली होती थोडीशी, ते पण मुलींना वाढली मग जेवणामध्ये. तर आता या आहे पाटील ताई आणि आता मुलींना जेवण वाढून, म्हणजे सगळ्या पहिले देवांना, आमच्या इथे गजानन महाराजाचं मंदिर आहे, हनुमानजीचं मंदिर आहे आणि शीतला माता मंदिर आणि 2 देव्या बसतात, दोन साईडने 2 देव्या, त्यांना 5 नैवेद्याचे ताटं करायचे होते, तर त्या करून राहिल्या होत्या आणि मी फक्त व्हिडिओ शूटिंग करत होते. <laughs> शेवटी मग मुलींच्या पाया लागून घेतल्या. आणि ही आहे आमच्या इथली शीतला माता देवी. तर इथे छान दरवर्षी घट बसतो आणि छान वाटतं अगदी. घराजवळ आमच्या काही देवी बसत नाही, थोडी लांब बसते, परंतु शीतला मातेचं मंदिर अगदी घराजवळ असल्यामुळे कसं 10 दिवस खूप छान वाटतं. आणि अशा प्रकारे छान ओटी वगैरे भरतात बाया दरवर्षी. आणि आता आरती वगैरे झाली होती आणि मुलींना जेवण वाढायचं होतं आता, कारण मुलींना जेवण दिल्याशिवाय महाप्रसादाला काही सुरुवात होणार नव्हती. म्हणून मग आता मुलींची छान पहिले पाय धुवून घेतले. त्यानंतर मग पायला छान हळदी कुंकू लावून घेतलं आणि आता जय माता दीच्या पट्ट्या ज्या मिळतात की नाही त्या बांधून घेतल्या. आणि प्रत्येक जणीने आपापलं काम अगदी चोखपणे पार पाडलं आहे. कोणी शिरा वाढत होतं, कोणी भात, कोणी डाळ भाजी, कोणी पोळ्या, सगळं काही वाढून घेतलं. आणि त्यानंतर आम्ही फक्त नमस्कार केला आणि मुलींनी इतका छान आशीर्वाद दिला की खूप छान. मोठ्या माणसाला सुद्धा समजत नाही की आशीर्वाद काय द्यावा आणि काय नाही, परंतु मुलींना नमस्कार केला ना, त्यांनी खूप छान आशीर्वाद दिला मुलींनी. आणि ताईंनी कोण आणले होते मेहंदीचे, कोणी टिकले आणलं होतं, कोणी वेगवेगळ्या वस्तू आणल्या त्या मुलींना दिल्या आणि छान ओटी भरली. ब्लाऊज पीस, नारळ, बांगड्या सगळं काही देऊन मुलींची छान ओटी भरली. आणि 9 मुली आणि एक भैरव बसवला, म्हणजे एक मुलगा बसवायचा असतो जेवणासाठी 9 मुलींबरोबर. आणि आता सगळं काही झालं होतं, ताट वाढून झाले होते, आता फक्त नमस्कार करायचा होता, तर आम्ही नमस्कार करून घेतला आणि नंतर मग महाप्रसादाला सुरुवात झाली. तर असो, हा आमचा ग्रुप आहे. ही वेळ होती म्हणजे 10-11, 10 वाजले होते आणि जैताई मंदिरमध्ये होता जगराता. तर मग सगळे जेवण झाल्यानंतर पुन्हा मंदिरमध्ये गेलो आम्ही जगराता पाहसाठी. तर इथे सगळे हनुमानजी, सगळ्यांनी असे वेगवेगळे पात्र धारण केले होते आणि हा पण जगराता पाहिला आणि नंतर आलो घरी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.
गाना है जो केसरी के लाल वो मेरे जो भी।